आणि हे गुन्हेगाराला वाटतं नाही चिल्लर पार्ट्या, यांचा आका जिथं असेल ना, सचिन कोतेला माहिती आहे, यांचा बाप जिथं असतो ना त्या सगळ्या गुन्हेगारी टोळ्यांचा, ज्या दिवशी मला गरज पडेल त्याला फोन करीन, यांना सांगते का तुम्ही माझे लेकरं शांत राहतो, कमलाकर कोते माझा मित्र आहे. ज्या दिवशी गरज पडेल त्या दिवशी त्यांना सुद्धा हजर करीन, त्यांना सुद्धा इथं आणेल. या साडीवाल्याला सुद्धा ठिकाण आणलं अभय शेठ, या साडीवाल्याला सुद्धा ठिकाण, बापू या साडीवाल्याला सुद्धा ठिकाण आणावं लागेल. अनेक लोक त्या व्हॉट्सअपला लिहायचे साडीवाल्याचं काहीतरी, म्हणजे जाऊ दे रे, बिचारे धंदे करते काय आपलं घेऊन जाते, पण ते चोर आहे. आणि ते दोन दादवानी तर 100% चोर आहे. हे दोन दादवानींचे जे धंदे, एक दिवस यांच्यावर सगळ्याला घोडा लावून चढावं लागेल. कशाले चार कोपऱ्याचे चार म्हसोबा, तुम्ही कुठं पा. एकदा झालं होतं, एकदा त्यांना सांगितलं होतं समजून अभय शेठच्या हॉटेलमध्ये असतं नाही, पोलिसांना मारलं नसतं, कारण की पोलिसांचे आणि गुन्हेगारांचे लागे बांधे असल्यामुळे पोलिसांना मारत नाही. सभेसाठी, ग्रामसभेसाठी एवढ्या उशिरापर्यंत उपस्थित असलेले सर्व शिर्डीचे नागरिक, ज्या आपल्या दोन्ही भावांची हत्या झाली त्याचे सर्व नातेवाईक, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व उपस्थित, या सर्वांचे आपण एवढा वेळ थांबलात, उत्स्फूर्तपणे उपस्थित राहिलात. या ग्रामसभेसाठी कोणालाही फोन केला नव्हता, परंतु आपण सर्वजण उपस्थित झालात, त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांचे आभार मानतो. आभार मानायला नाही पाहिजे, कारण की आत्ता आपल्या प्रत्येकाच्या ज्या मनामध्ये असुरक्षितेची भावना आहे. ही घटना ज्या दिवशी घडली तर माझा मुलगा व्यायामासाठी या बाजूला जात असतो, तर मी त्याला फोन केला. जेव्हा मला कळलं की अशी अशी घटना आली, मी त्याला फोन केला की तू रिंग कुठं आहे, तर तो म्हणला मी जिमजवळ आहे. तर मी त्याला सांगितलं त्या रोडवर जाऊ नको, त्या रोडवर दोन लोकांचा खून झाला आहे, ती म्हणजे चार लोकांचा खून झाला अशी बातमी मला कळाली होती, तू त्या रोडवर जाऊ नको आणि जाणार असेल तर 4-5 लोक घेऊन जाय, ते लोक अजून सापडलेले नाही. माझे वडील त्या घराच्या बाहेर दररोज बसतात, बऱ्याच लोकांना माहिती असेल की घराच्या बाहेर आमचा नात शाळेत जात असते, तिला सोडण्यासाठी ती बाहेर बसत असतं. मी घरातून तडतड बाहेर आलो आणि माझ्या वडिलांना सांगितलं तुम्ही आतमध्ये बसा, गुन्हेगार मोकाट फिरू राहिले आणि ते कोणालाही भोगसत आहे. मी राजेश शेजूळच्या घरी गेलो, राजेशने मला फोटो दाखवला. राजेशने सांगितलं तुम्ही जर त्याचा फोटो बघितला असता, आता माझ्या अंगावर काटा आला, मी नाटक म्हणून सांगत नाही, त्याच्या डोळ्यामध्ये वार केलेला होता, म्हणजे त्याच्या चाकू डोळ्यात घातला होता. शेजूलचा घरी गेलो, शेजूलचा भाऊ इथं आहे, त्याचे नातेवाईक इथं आहे, त्याच्या छातीमध्ये 9 वार केले होते, 9. आणि आमचे जे मित्र तिथं होते, तारुभाऊ होते, त्यांनी सांगितलं अतिशय वाईट अशी घटना होती, अतिशय निर्दयीपणे त्याला मारलं होतं. आणि ते आपले साळी काका, साळींना पण मारलं त्यांनी. तुम्हाला जसं आता अभय शेटनी सांगितलं, बापूंनी सांगितलं की त्या घटनेच्या दिवशी कोणी सापडलं असतं, कोणी त्या ठिकाणी उपस्थित असता <clears throat> त्याला सुद्धा मारलं गेलं असतं, कोणी असतं नाही, पोलिसांना मारलं नसतं, कारण की पोलिसांचे आणि गुन्हेगारांचे लागे बांधे असल्यामुळे पोलिसांना मारत नाही.
आणि धाडी टाकतात, एकदम चांगलं काम करतात. मी पण त्याची सहमत आहे, धाडी टाकतायत आणि धाडी टाकून फक्त पैसे वरबाडतायत. माझं म्हणणं त्याच्यावर गुन्हा पण दाखल झाला पाहिजे. त्यांचा माल जप्त झाला, पोलीस स्टेशनला दाखवला पाहिजे. मी म्हणतो या खून झाल्यापासून जेवढे जेवढे अड्डे जप्त आले त्याचा माल तुम्ही जाहीर करा. तुम्हाला 1000% लिहून देतो, या मालाचा आणि त्याचा ताळमेळ कधीच बसणार नाही. आता कोणतं सांगितलं 18, बापूंनी सांगितलं का 18 दारूचे अड्डे, 18 नाही 88 दारूचे अड्डे. आणि पोलीस सांगतात रेड येऊ राहिली. यांनीच व्यवसाय उघडा आहे, हा यांचाच व्यवसाय आहे. आणि एक पोलीस त्याच्यामध्ये पार्टनर आहे. आता ते म्हणजे नाव सांगा आपल्याला, तसं काय त्यांना काही माहितीच नाही, ते म्हणजे नाव सांगा, आम्ही लगेच त्याच्यावर कारवाई करतो. मी या निमित्ताने फक्त आमच्या सगळ्या वक्त्यांनी, अगोदरच्या वक्त्यांनी सगळ्यांनी मांडली भूमिका आणि त्यामध्ये सगळ्यांनी ते विषय घेतलेले. माझ्याकडे साईबाबा संस्थांचे पण विषय, मी आता साईबाबा संस्थांचा विषय वाचित नाही, उशीर झालेला आहे म्हणून वाचित नाही. मी या निमित्ताने साहेब तुम्हाला विनंती करतो की शिर्डीत होणारी लूटमार थांबली पाहिजे. जेवढ्या प्रवासी वाहतूक करताय, सदाशिव गोंदकर आहे की सदा गोंदकरने आज मला एक उदाहरण सांगितलं की नाशिकला एक अपघात झाला, त्या गाडीमध्ये आंध्राचे 4 साई भक्त मेले, त्या गाड्यांना कागदपत्रच नव्हते. RTOचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. तर साहेब ह्या गाड्यांचे सगळ्यांचे कागदपत्र तपासले गेले पाहिजे. जेवढ्या गाड्या असतील ना सगळ्यांचे, यामध्ये अनेक चांगले लोक काम करतात. शनी शिंगणापूर आमचे बरेचसे लोक आहेत त्याच्यामध्ये, शिंगणापूरच्या गाड्या घेतात, काळे पिवळे पट्टे लावतात किंवा चांगलं काम करतात, त्यांना त्रास देऊ नका. पण एका कागदावर 10-10 गाड्या चालू आहे. आता त्या माणसाला जे आंध्राचा ॲक्सिडेंट झाला, अरविंद आप्पा आहे का, जी ॲक्सिडेंट झाला तर त्या गाडीचे कागदपत्र नाही, त्या ड्रायव्हरकडे लायसन नाही, 4 भक्त मारून टाकले ते. ते भक्त तिकडे काय घेऊन जातात? मी साईबाबांना गेलो, साईबाबांमुळे माझा ॲक्सिडेंट झाला, तो म्हणत नाही त्या दारुड्या ड्रायव्हरमुळे झाला, तो म्हणतो साईबाबामुळे माझा ॲक्सिडेंट झाला. आणि हे सगळं आपल्याला घातक आहे. मी कायम सांगत असतो, ज्या लोकांना इथं आयुष्य काढायचे, मध्ये माझे बरेच लोकांशी वाद झाले का आम्हाला आयुष्य काढायचं इथं, हे गाव आमचं आहे, जन्माने आम्ही इथले असलो, परंतु साईबाबांनी तुम्हाला बोलले, यहा वही आते जिने साई बोलाते. तुम्ही सुद्धा, तुम्ही जन्माने जरी इथं नसाल, तुम्ही पोटापाण्याच्या निमित्ताने शिर्डीमध्ये आले असाल, तुम्हाला साईबाबांनी बोलवले, या भूमीशी आपल्याला एकरूप राहावं लागेल. आणि जी जर तुम्ही इथं ह्या गावाला आपली कर्मभूमी मानलेलं आहे, त्या कर्मभूमीवर संकट आलेलं आहे, ही कर्मभूमी धोक्यात आहे. या कर्मभूमीत असलेला माणूस ना माणूस, महिला, मुलं, लहान बाळं, म्हातारे कोतारे आणि साई भक्त धोक्यात आहे. हा धोका फक्त आणि फक्त पोलिसांमुळे आहे. आणि ह्या पोलिसांना हे सगळं बंद करावं लागेल. रिक्षा त्या रेल्वे स्टेशनवर रिक्षा येतात, माझ्या शिवसेना कार्यालयासमोर रिक्षावाल्यांनी साई भक्तांना शिवीगाळ केली. मी साक्षीदार आहे, माझ्याकडे 4 कॅमेरे सगळ्या बाजून लावलेले, तुम्हाला पाहिजे त्यावर रेकॉर्ड दिले.
फक्त का बरं का त्यांनी सांगितलं या अमुक अमुक हॉटेलला चाल, त्यांनी चुकून त्याला दुसऱ्या हॉटेलला, त्यांनी सांगितलं माझं हॉटेलला बुकिंग आहे, त्याला कमिशन मिळालं म्हणून त्याला शिवीगाळ केली. ही परिस्थिती आहे रिक्षावाल्यांच्या. रिक्षावाल्यांना शिस्त लावली पाहिजे. ज्या रस्त्यावर बस उभ्या राहतात, बस शिर्डीला आल्या पाहिजे ह्या भक्तांच्या सुविधेसाठी, परंतु ह्या रिंग रोडला गेल्या पाहिजे. मधल्या बस सगळ्या RTO साहेब बंद झाल्या पाहिजे. तुमच्याकडे ही जबाबदारी. आता साईबाबा संस्थांचे जे पोलीस आहेत, माळी साहेब कुठे साहेब? साईबाबा संस्थांकडं एक PI आणि 2-3 PSI असतील तुम्ही सोडून, मंदिर सुरक्षा वगैरे काही नाही. मला पहा आणि पाठ फुलवा. त्यांचं काम काय माहिती का? हा बा एक पॉईंट आहे, इथं बसेल असत्या एक त्या कोपऱ्यावर. गावाला 4 म्हसोबा असतात, चारही कोपऱ्याला ही 4 म्हसोबा बसून ठेवलेले. शिर्डी पोलीस स्टेशनला जेवढा स्टाफ नाही तेवढा साईबाबा संस्थांकडे स्टाफ आहे. त्यांचा पगार साईबाबा संस्थान करतं. त्यांचा पगार साई भक्त कष्टाचा जो पैसा कमवतो, साई भक्त एक एक रुपया त्या पिटीत टाकतो आणि त्याच्यातून त्यांचा पगार होतो. पगार सरकार नाही करत, महाराष्ट्र सरकार नाही करत. हे जे 80 काय किती पोलीस असतील त्यांचा पगार साईबाबा संस्थान करतं, जे मंदिर सुरक्षा लागले. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, अनेक पोलीस ह्या रोडला तर कोणी नसतंच आपलं. ह्या रोडला जे पोलीस असतात ते अक्षरशः भक्ताच्या चांगले, त्यांच्याकडे जर चांगले पेढे असतील तर पेढ्यामध्ये साप पेढा देऊ पेढा देऊ, इतकी वाईट अवस्था त्या पोलिसांची. हे पोलिसांचा धंदा काय, त्यांना त्यांचा व्यवसाय काय, ते करता काय, ते कोण? आत्तापर्यंत तुम्ही कधी पाहिलं? मी तर रोज सकाळी दर्शन घेतो, चावडीत करतो, द्वारकामाईत करतो. इथं जे लोक इथं त्यांनी एक माणूस हटकलेला दाखवा, त्यांचा व्यवसाय काय. आता त्यांनी काही पालिसवाल्यांनी ते जॉईंट झालेले एकमेकाला, जॉईंट व्हेंचरमध्ये नवीन व्यवसाय उघडा त्यांनी, त्यांचं जॉईंट व्हेंचर आहे का. ते काय करता, ते भक्ताला तो खुणवतो दोन, तो लगेच जातो DIG साहेब आहे, DIG साहेबाचे मामा आहे, SP साहेबाचे काका आहे, SP साहेबाची आजी आहे, लगेच चालली मध्ये पासाही सुद्धा काढीत नाही. MSFचे लोक सुद्धा तोच धंदा करतात. माझी विनंती माळी साहेब अशी आहे का जसं आता अभय शेटने सांगितलं गस्ती पथक झालं पाहिजे. या गस्ती पथकामध्ये एक अधिकारी, हे 2 MSFचे लोक, 2 मंदिर सुरक्षेचे लोक आणि 2 वॉचमॅन असे 6 लोक तुम्ही लाल दिवा लावा साईबाबा संस्थांच्या गाडीला. आम्ही गाडीलकर साहेबांशी बोलू, नामदार राधाकृष्ण विखे पाटील त्याच्याशी बोलतील, विखे पाटील साहेब सुजयदादा बोलतील, त्यांना एक गाडी घ्या आणि तुमच्या जेवढ्या प्रॉपर्टी आहे शिर्डी सोडून द्या, तुमच्या जेवढ्या जेवढ्या प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीला गस्त घाला, त्याचा सुद्धा परिणाम होईल. आणि त्यांना जर कामात नाही आणलं तर माझी विनंती शिर्डी ग्रामस्थ जिथून तुम्हाला पटत असेल तर पहा, हे मंदिर सुरक्षेचे पोलीस हुसकटून देऊ. काय करायचं यांचं?
काय काम आहे लोकांचं? हे बुजगावणे कशाले? चार कोपऱ्याचे चार म्हसोबा. तुम्ही कुठं पा, 4 नंबर गेटला बसवलेले ते म्हसोबा. तुम्ही तिकडून 1 नंबर गेटला पा, ते म्हसोबा तिकडे बसवलेले. या इथं जा, या 16 गुंठ्यात तिथं म्हसोबा. तिथं लोक ते कटर घेऊन फिरतात, ते पोरं गंधावाले कटर आहे त्यांच्या हातात. मी इतका घाबरतो, ते दर्शन चालू ना मंदिरात कटर घेऊन. मी म्हणलं जायला आपलं दर्शन व्हायचं, कार्यक्रम करायचे, चालू चालू कटर मारते. आम्ही मारुती मंदिरात पीटी बसवायला गेलो, 5 व्हाईटनरवाले आत्ता ह्या परिस्थितीत 5 व्हाईटनरवाले मारुती मंदिरासमोर. अतिशय भीषण अशी परिस्थिती. बरं, त्यांना मार लागत नाही, काही लागत नाही, इतकी वाईट परिस्थिती त्या लोकांची. मी शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती करतो पोलीस अधिकाऱ्यांना, <clears throat> येत्या 15 दिवसात बापूंनी 15 दिवसात टाईम दिला. बापू मी थोडा मुदत वाढून देतो, 1 महिनाभर घ्या, 1 महिन्यात ही साफसफाई झाली पाहिजे. 1 महिना जर साफसफाई झाली नाही, आता या लोकांच्या मनात तर मला 100% खात्री का तुम्ही एवढे वेळ थांबले, मागचे तर कंटिन्यू उभे गेले 3 तास झाले उभे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, कमीत कमी 5000 लोकांचा मोर्चा आणीन. शिर्डी ग्रामस्थ 5000 लोकांचा मोर्चा आणतील. शिर्डी बुजगावणे कशाले? 4 कोपऱ्याचे 4 म्हसोबा. तुम्ही कुठं पा, 4 नंबर गेटला बसवलेले ते म्हसोबा. तुम्ही तिकडून 1 नंबर गेटला पा, ते म्हसोबा तिकडे बसवलेले. या इथं जा, या 16 गुंठ्यात तिथं म्हसोबा. तिथं लोक ते कटर घेऊन फिरतात, ते पोरं गंधावाले कटर आहे त्यांच्या हातात. मी इतका घाबरतो, ते दर्शन चालू ना मंदिरात कटर घेऊन. मी म्हणलं जायला आपलं दर्शन व्हायचं, कार्यक्रम करायचे, चालू चालू कटर मारते. आम्ही मारुती मंदिरात पीटी बसवायला गेलो, 5 व्हाईटनरवाले आत्ता ह्या परिस्थितीत 5 व्हाईटनरवाले मारुती मंदिरासमोर. अतिशय भीषण अशी परिस्थिती. बरं, त्यांना मार लागत नाही, काही लागत नाही, इतकी वाईट परिस्थिती त्या लोकांची. मी शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती करतो पोलीस अधिकाऱ्यांना, <clears throat> येत्या 15 दिवसात बापूंनी 15 दिवसात टाईम दिला. बापू मी थोडा मुदत वाढून देतो, 1 महिनाभर घ्या, 1 महिन्यात ही साफसफाई झाली पाहिजे. 1 महिना जर साफसफाई झाली नाही, आता या लोकांच्या मनात तर मला 100% खात्री का तुम्ही एवढे वेळ थांबले, मागचे तर कंटिन्यू उभे गेले 3 तास झाले उभे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, कमीत कमी 5000 लोकांचा मोर्चा आणीन. शिर्डी ग्रामस्थ 5000 लोकांचा मोर्चा आणतील. शिर्डी पोलीस स्टेशनला टाळं ठोकतील. आणि पुढचं ऐका, नुसतं टाळं ठोकून थांबणार नाही. गुन्ह्याची मालिका माझी आणि गुन्ह्यांची एकदम जवळची ओळख आहे, एकदम जवळून भेट आहे माझी. स्मशानभूमीमध्ये असलेलं जे जाळायचं बाकडं आहे लोखंडी, ते उपटून शिर्डी पोलीस स्टेशनच्या आवारात आणून मांडीन आणि तिला स्मशानभूमी म्हणून घोषित करेन.
कारण हे लोक निष्पाप लोक मारणार आहे, यांना जाळायचं कुठं? तुमच्यामुळे जर गेले अंत्यविधी तिथंच करू, पोलीस स्टेशन समोर अंत्यविधी केला चालेल ना? कारण काय करू शकतो आता, आपल्या हातात काही राहिलं नाही. गुन्हेगार एवढे बेफाम झाले, 3-3 4-4 कट्टे एका जणाकडे सापडतात. किती कट्टे असतील? आणि इतक्या दिवस ते आंधळे झाले, ते पट्टी बांधून गांधारीसारखे धृतराष्ट्रासारखे आंधळे झाले ते त्यांचेच लेकरं आहे 100. हे गुन्हेगार हे त्यांचेच लेकरं आहे. गल्ली बोळात टोळे आहे. माणूस जेलमधून सुटून आला भाई झालाच पाहिजे. आपण फोन केला काय लगेच टाईट, त्याला वाटतं मी जेलमधून सुटून आलो झालं, आता तू बाबा एक पांढरे कपडे घातले त्याच्यात काहीच जाऊ नको. हिशोब साईबाबाच करतो सगळ्यांचा. जेवढ्या जेवढ्यांनी आजपर्यंत शिर्डीमध्ये गुन्हेगारी केली, हा मुद्दा मी पूर्वी पण सांगितलेला. कुणी ट्रक खाली चपटं झालं, ट्रक खाली मेले, किडे पडून मेले, त्या चिंची खाली दीपक वरळेला माहिती, चिंची खाली एक गुन्हेगार मेला दादा, डुकरानी खाल्ला डुकरानी. ही साईबाबाची नगरी आहे, इथं अति कराल ठीक आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून एखाद्यावर हल्ला करा, तुम्ही भाई लोक आहे, मोठे लोक आहे, तुम्ही कोणावरही हल्ला करू शकता, परंतु असं काही समजू नका. ही साईबाबाची नगरी आहे, याचं माप तुमच्या पदरात घालू. ज्या लोकांनी मी पालिसवानावर दीपक लागू असं मी पालिसवानाच्या विरुद्ध बोलणार, त्यांच्याकडे कट्टे असतात, मी घाबरतो, मी गांधावाल्याच्या विरुद्ध बोलणार नाही, परंतु मी त्यांना काय घाबरायचं कारण नाही. कोणते ज्यांनी भाडोत्री दुकानं दिले ते काय काय वाकडे करू शकतात, ते लाचार आहे, ते भिगाडे, 5-5 हजार रुपये रोजानी पैसे घेतात ते, म्हणून ते पालिसवाले लुटत्या. तर त्यांना निश्चित सांगतो, तुम्हाला असं वाटत असेल का पालिसवाले लुटला आपला काही संबंध नाही, दुकानदाराने केला आपला काही संबंध नाही, तुमच्या सुद्धा अंगात किडे पडून मेल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. साई भक्ताला जर लुटला असेल, ज्या ज्या लोकांनी दुकानं 5,000 रुपयांनी भाडोत्री दिली असेल ते सुद्धा किडे पडून मरतील. आपण सातत्याने एक प्रश्न उपस्थित करतो की तुम्ही आपण फक्त पालिसवाले लुटता, या शिर्डीमध्ये लुटीचे अनेक प्रकार झाले. बापूंनी का अभय शेटनी वजारचा उल्लेख केला, खुलाशावर सांगतो मी, मला मान्य नव्हतं हे पूर्वी का साडीवाले लुटतात. शिर्डीला जे साडीचे दुकान आहे त्यामध्ये जे ड्रायव्हर त्यांच्याकडे घेऊन जातात त्यांना 50% कमिशन आहे. किती? 50%. आणि जो सेल्समन आहे त्याला 25%. किती झालं? मालकाला काही शिल्लक राहतं का नाही? त्याला भाडं द्यायचं आहे. आणि भाडे असे तगडे दुकानांना का त्यांना 1 लाख रुपये रोज, 5,000 रुपये, 1.5 लाख रुपये जर या हरप्रसादाला होत असेल तर त्यांना 5-5 लाख रुपये भाडे दुकानांना, तरी ते भाडं देतात. मग ते लुटते किती? या साडीवाल्यांना सुद्धा ठिकाण आणलं अभिषेक, या साडीवाल्यांना सुद्धा ठिकाण, बापू या साडीवाल्यांना सुद्धा ठिकाण आणावं लागेल. अनेक लोक त्या व्हॉट्सअपला लिहायचे साडीवाल्याचं काही तरी जाऊ दे रे, बिचारे धंदे करते काय आपलं घेऊन जात्या, पण ते चोर आहे. आणि ते दोन दातवाणी तर 100% चोर आहे.
हे दोन दादवानींचे जे धंदे, एक दिवस यांच्यावर सगळ्याला घोडा लावून चढावं लागेल. एकदा झालं होतं, विकास कुठे गेला विकास, एकदा त्यांना सांगितलं होतं समजून अभय शेठच्या हॉटेलमध्ये, मी काय त्या व्यवसायाच्या कोणाच्या व्यवसायाच्या विरोधात नाही, माझं म्हणणं आहे शिर्डीतल्या गरीबातल्या गरीब माणसाला व्यवसाय करून दिला, इथं जो पोट भरला त्याला पोट भरू दिलं पाहिजे. आता सुरेश आर्डीने सांगितलं का गरीबवर अन्याय करू, माझं मत ते, मी त्या दिवशी नामदार राधाकृष्ण विखे पाटलांसमोर सांगितलं, आता काय कारवाई सुरू होईल, आता मर्डर झाला ना पहिली कारवाई सुरू, काठ्या घेतील आणि रात्री जेवढे चहावाले, पावभाजीवाले, वडापाववाले त्यांना मारतील, काही घेणं नाही त्यांना नाही. आता मला सांगा, त्यांना जर गुन्हेगारी करायची, त्यांना जर चोऱ्या करायचे, ते वडेपाव विकतील का, ते भजी विकतील का, पावभाजी विकतील का, चहा विकतील का? ते गुन्हेगारी रात्री चोऱ्या करतील, घरफोड्या करतील ना, ते यांसारखे चाकू घेऊन फिरतील ना, तुमच्याशी हप्ता ठरवून घेतील कसं साहेब आम्हाला आता ते करायचे, उठले सुटले का त्यांना मारी द्या. गरीबाला व्यवसाय करू द्या. गोर गरीब माणूस या साईबाबांनी गरिबांना सांभाळलेले, गोर गरीब माणसाचं, गरीबातला गरीब माणूस एकदम साधा सुद्धा माणसाला व्यवसाय करू द्या. पण व्यवसाय करताना आपल्यालाही माजमाय नाही येता कामा नाही. आपण जर साई भक्तांना लात मारणार असेल तर साईबाबा डबल स्पीडने लात मारतो. डायरेक्ट UP Bihar कुठून आले असेल ना रवानवाल जाता तर गाडी खाली जाल, घरी पोहोचत सुद्धा तुमच्या हाडकं सुद्धा सापडायचे नाही. साईबाबांचा दांड फिरला, तुम्हाला माहिती, दांड गुरुवारी निघेल, दर्शनाला या, दर्शन घ्या. तुम्ही माझं बरंच ऐकून घेतलं, मी थोडं संयमाने संयमाने बोललो, घाबरत घाबरत बोललो. बऱ्याच लोकांनी आमच्या अगोदर चांगलं मांडलं, मी थोडं घाबरत घाबरत बोललो. चायला उद्या काय होतं, आपण निघून गेलो ना, या टोळ्या माय मग पाठलाग करायला बसले. बरं, जगू भाऊकडे पिस्टल आहे, सुजितकडे पिस्टल आहे, त्या नितीन कोतेकडे पिस्टल आहे, अभय शेडकडे पिस्टल आहे, शिवाजी वनकर पिस्टल आहे, निलेश कोतेकडे पिस्टल आहे. माझ्याकडे कायचं पिस्टल? कट्टा कट्टा कट्ट्याचीच ऑर्डर करतो साहेब, तेवढे कट्टा सापडला तर द्या मला, संघ ठेवायला लागेल संरक्षणाला, कारण कट्टे इतके इझी मिळेल. मी चॅलेंजवर सांगतो, पोलिसांनी आज चॅलेंजला उद्या सकाळी कट्टा आणून नाही दिला तर पाहिजे झालं. आणि हे गुन्हेगाराला वाटतं नाही चिल्लर पार्ट्या, यांचा आका जिथं असेल ना, सचिन कोतेला माहिती, यांचा बाप जिथं असतो ना त्या सगळ्या गुन्हेगारी टोळ्यांचा, ज्या दिवशी मला गरज पडेल त्याला फोन करीन, यांना सांगते का तुम्ही माझे लेकरं शांत राहतो, कमला रोज माझा मित्र आहे. ज्या दिवशी गरज पडेल त्या दिवशी त्यांना सुद्धा हजर करीन, त्यांना सुद्धा इथं आणीन. पण साईबाबाच्या नगरीत दादागिरी, अन्याय अत्याचार करायचा नाही, म्हणून कधी अन्याय अत्याचार करणार नाही. जे जे करतील त्यांना मात्र भोगायला लावीन, एवढी साईबाबांच्या साक्षीने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम. आणि धाडी टाकतात, एकदम चांगलं काम करतात, मी पण त्याची सहमत आहे, धाडी टाकतायत आणि धाडी टाकून फक्त पैसे वर वाढतायत. माझ्या म्हणणं त्याच्यावर गुन्हा पण दाखल झाला पाहिजे, त्यांचा माल जप्त झाला पोलीस स्टेशनला दाखवला पाहिजे. मी म्हणतो या खून झाल्यापासून जेवढे जेवढे अड्डे जप्त आले त्याचा माल तुम्ही जाहीर करा, तुम्हाला 1000% लिहून देतो, या मालाचा आणि त्याचा ताळमेळ कधीच बसणार नाही. आता कोणतं सांगितलं 18, बापूंनी सांगितलं का 18 दारूचे अड्डे, 18 नाही 88 दारूचे अड्डे, आणि पोलीस सांगतात रेड येऊ राहिली.
यांनीच व्यवसाय उघडा आहे, हा यांचाच व्यवसाय आहे. आणि एक पोलीस त्याच्यामध्ये पार्टनर आहे. आता ते म्हणते नाव सांगा आपल्याला, तसं काय त्यांना काही माहितीच नाही. ते म्हणते नाव सांगा, आम्ही लगेच त्याच्यावर कारवाई करतो. मी या निमित्ताने फक्त आमच्या सगळ्या वक्त्यांनी, अगोदरच्या वक्त्यांनी सगळ्यांनी मांडली भूमिका आणि त्यामध्ये सगळ्यांनी ते विषय घेतलेले. माझ्याकडे साईबाबा संस्थांचे पण विषय, मी आता साईबाबा संस्थांचा विषय वाचित नाही, उशीर झालेला आहे म्हणून वाचित नाही. मी या निमित्ताने साहेब तुम्हाला विनंती करतो की शिर्डीत होणारी लुटमार थांबली पाहिजे. जेवढ्या प्रवासी वाहतूक करताय, सदाशिव गोंदकर आहे की सदा गोंदकरने आज मला एक उदाहरण सांगितलं की नाशिकला एक अपघात झाला, त्या गाडीमध्ये आंध्राचे 4 साई भक्त मेले, त्या गाड्यांना कागदपत्रच नव्हते. RTOचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. तर साहेब ह्या गाड्यांचे सगळ्यांचे कागदपत्र तपासले गेले पाहिजे. जेवढ्या गाड्या असतील ना सगळ्यांचे, यामध्ये अनेक चांगले लोक काम करतात. शनी शिंगणापूर आमचे बरेचसे लोक आहेत त्याच्यामध्ये, शिंगणापूरच्या गाड्या घेतात, काळे पिवळे पट्टे लावतात किंवा चांगलं काम करतात, त्यांना त्रास देऊ नका. पण एका कागदावर 10-10 गाड्या चालू आहे. आता त्या माणसाला जे आंध्राचा ॲक्सिडेंट झाला, अरविंद आप्पा आहे का, जी ॲक्सिडेंट झाला तर त्या गाडीचे कागदपत्र नाही, त्या ड्रायव्हरकडे लायसन नाही, 4 भक्त मारून टाकले ते. ते भक्त तिकडे काय घेऊन जातात? मी साईबाबांना गेलो, साईबाबांमुळे माझा ॲक्सिडेंट झाला, तो म्हणत नाही त्या दारुड्या ड्रायव्हरमुळे झाला, तो म्हणतो साईबाबामुळे माझा ॲक्सिडेंट झाला. आणि हे सगळं आपल्याला घातक आहे. मी कायम सांगत असतो, ज्या लोकांना इथं आयुष्य काढायचे, मध्ये माझे बरेच लोकांशी वाद झाले का आम्हाला आयुष्य काढायचं इथं, हे गाव आमचं आहे, जन्माने आम्ही इथले असलो, परंतु साईबाबांनी तुम्हाला बोलले, यहा वही आते जिने साई बोलाते. तुम्ही सुद्धा, तुम्ही जन्माने जरी इथं नसाल, तुम्ही पोटापाण्याच्या निमित्ताने शिर्डीमध्ये आले असाल, तुम्हाला साईबाबांनी बोलवले, या भूमीशी आपल्याला एकरूप राहावं लागेल. आणि जी जर तुम्ही इथं ह्या गावाला आपली कर्मभूमी मानलेलं आहे, त्या कर्मभूमीवर संकट आले, ही कर्मभूमी धोक्यात आहे. या कर्मभूमीत असलेला माणूस ना माणूस, महिला, मुलं, लहान बाळं, म्हातारे कोतारे आणि साई भक्त धोक्यात आहे. हा धोका फक्त आणि फक्त पोलिसांमुळे, आणि ह्या पोलिसांना हे सगळं बंद करावं लागेल. रिक्षा त्या रेल्वे स्टेशनवर रिक्षा येतात, माझ्या शिवसेना कार्यालयासमोर रिक्षावाल्यांनी साई भक्तांना शिवीगाळ केली. मी साक्षीदार आहे, माझ्याकडे 4 कॅमेरे सगळ्या बाजूला लावलेले, तुम्हाला पाहिजे त्यावर रेकॉर्ड दिले. फक्त का बरं का त्यांनी सांगितलं या अमुक अमुक हॉटेलला चाल, त्यांनी चुकून त्याला दुसऱ्या हॉटेलला, त्यांनी सांगितलं माझं हॉटेलला बुकिंग आहे, त्याला कमिशन मिळालं म्हणून त्याला शिवीगाळ केली. ही परिस्थिती आहे रिक्षावाल्यांच्या. रिक्षावाल्यांना शिस्त लावली पाहिजे. ज्या रस्त्यावर बस उभ्या राहतात, बस शिर्डीला आल्या पाहिजे ह्या भक्तांच्या सुविधेसाठी, परंतु ह्या रिंग रोडला गेल्या पाहिजे, मधल्या बस सगळ्या RTO साहेब बंद झाल्या पाहिजे. तुमच्याकडे ही जबाबदारी.
आता साईबाबा संस्थानचे जे पोलीस आहेत, माळी साहेब कुठे? साहेब, साईबाबा संस्थांकडं एक PI आणि 2-3 PSI असतील, तुम्ही सोडून मंदिर सुरक्षा वगैरे काही नाही. मला पहा आणि पाठ फुलवा. त्यांचं काम काय माहिती का? हा बा एक पॉईंट आहे, इथं बसेल असत्या एक त्या कोपऱ्यात. गावाला 4 म्हसोबा असतात, चारही कोपऱ्याला ही 4 म्हसोबा बसून ठेवलेले. शिर्डी पोलीस स्टेशनला जेवढा स्टाफ नाही तेवढा साईबाबा संस्थांकडे स्टाफ आहे. त्यांचा पगार साईबाबा संस्थान करतं. त्यांचा पगार साई भक्त कष्टाचा जो पैसा कमवतो, साई भक्त एक एक रुपया त्या पिटीत टाकतो आणि त्याच्यातून त्यांचा पगार होतो. पगार सरकार नाही करत, महाराष्ट्र सरकार नाही करत. हे जे 80 काय किती पोलीस असतील त्यांचा पगार साईबाबा संस्थान करतं, जे मंदिर सुरक्षा लागले. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, अनेक पोलीस ह्या रोडला तर कोणी नसतंच आपलं. ह्या रोडला जे पोलीस असतात ते अक्षरशः भक्ताच्या चांगले, त्यांच्याकडे जर चांगले पेढे असतील तर पेढ्यामध्ये साप पेढा देऊ पेढा देऊ, इतकी वाईट अवस्था त्या पोलिसांची. हे पोलिसांचा धंदा काय, त्यांना त्यांचा व्यवसाय काय, ते करता काय, ते कोण? आत्तापर्यंत तुम्ही कधी पाहिलं? मी तर रोज सकाळी दर्शन घेतो, चावडीत करतो, द्वारकामाईत करतो. इथं जे लोक इथं त्यांनी एक माणूस हटकलेला दाखवा, त्यांचा व्यवसाय काय. आता त्यांनी काही पालिसवाल्यांनी ते जॉईंट झालेले एकमेकाला, जॉईंट व्हेंचरमध्ये नवीन व्यवसाय उघडा त्यांनी, त्यांचं जॉईंट व्हेंचर आहे का. ते काय करता, ते भक्ताला तो खुणवतो दोन, तो लगेच जातो DIG साहेब आहे, DIG साहेबाचे मामा आहे, SP साहेबाचे काका आहे, SP साहेबाची आजी आहे, लगेच चालली मध्ये पासाही सुद्धा काढीत नाही. MSFचे लोक सुद्धा तोच धंदा करतात. माझी विनंती माळी साहेब अशी आहे का जसं आता अभय शेटने सांगितलं गस्ती पथक झालं पाहिजे. या गस्ती पथकामध्ये एक अधिकारी, हे 2 MSFचे लोक, 2 मंदिर सुरक्षेचे लोक आणि 2 वॉचमॅन असे 6 लोक. तुम्ही लाल दिवा लावा साईबाबा संस्थांच्या गाडीला. आम्ही गाडीलकर साहेबांशी बोलू, नामदार राधाकृष्ण विखे पाटील त्याच्याशी बोलतील, विखे पाटील साहेब सुजयदादा बोलतील, त्यांना एक गाडी घ्या आणि तुमच्या जेवढ्या प्रॉपर्टी आहे शिर्डी सोडून द्या, तुमच्या जेवढ्या जेवढ्या प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीला गस्त घाला, त्याचा सुद्धा परिणाम होईल. आणि त्यांना जर कामात नाही आणलं तर माझी विनंती शिर्डी ग्रामस्थ जिथून तुम्हाला पटत असेल तर पहा, हे मंदिर सुरक्षेचे पोलीस हुसकटून देऊ. काय करायचं यांचं, काय काम आहे लोकांचं? हे बुजगावणे कशाले? 4 कोपऱ्याचे 4 म्हसोबा, तुम्ही कुठं पहा, 4 नंबर गेटला बसवलेले ते म्हसोबा, तुम्ही तिकडून 1 नंबर गेटला पहा ते म्हसोबा तिकडे बसवलेले, या इथं जा या 16 गुंठ्यात तिथं म्हसोबा, तिथं लोक ते कटर घेऊन फिरतात, ते पोरं गंधावाले कटर आहे त्यांच्या हातात. मी इतका घाबरतो ते दर्शन चालू ना मंदिरात कटर घेऊन, मी म्हणलं जायला आपलं दर्शन व्हायच्या कार्यक्रम करायचे, चालू चालू कटर मारते. आम्ही मारुती मंदिरात पीटी बसवायला गेलो, 5 व्हाईटनरवाले, आत्ता ह्या परिस्थितीत 5 व्हाईटनरवाले मारुती मंदिरासमोर होते.
अतिशय भीषण अशी परिस्थिती आहे. बरं, त्यांना मार लागत नाही, काही लागत नाही, इतकी वाईट परिस्थिती त्या लोकांची. मी शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती करतो पोलीस अधिकाऱ्यांना, <clears throat> येत्या 15 दिवसात, बापूंनी 15 दिवसात टाईम दिला, बापू मी थोडा मुदत वाढून देतो, एक महिनाभर घ्या, एक महिन्यात ही साफसफाई झाली पाहिजे. एक महिना जर साफसफाई झाली नाही, आता या लोकांच्या मनात तर मला 100% खात्री का तुम्ही एवढे वेळ थांबले, मागचे तर कंटिन्यू उभे, गेले 3 तास झाले उभे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, कमीत कमी 5000 लोकांचा मोर्चा आणीन. शिर्डी ग्रामस्थ 5000 लोकांचा मोर्चा आणतील शिर्डी.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.